ख्रिश्चन बांधवांचा सर्वात मोठा सण ख्रिसमस अवघ्या 3 दिवसांवर येऊन ठेपल्याने अकोला शहर उत्सवी रंगात रंगले आहे. बाजारपेठा सजावटीच्या साहित्याने उजळल्या असून चर्च परिसरातही रोषणाईची लगबग सुरू आहे. ख्रिश्चन धर्मियांचा पवित्र आणि आनंदाचा सण असलेला ख्रिसमस अर्थात नाताळ अवघ्या 3 दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्या पार्श्वभूमीवर अकोला शहरातील वातावरण पूर्णपणे बदलून गेले असून बाजारपेठांमध्ये उत्साहाची झळाळी पाहायला मिळत आहे. शहरातील बेकऱ्या, केक शॉप्स आणि चॉकलेट स्टोअर्समध्ये black forest, strawberry, pineapple, coffee with cream अशा विविध फ्लेवर्सचे केक, पेस्ट्री, कुकीज आणि चॉकलेट्स उपलब्ध झाले आहेत. गांधी रोडसह प्रमुख बाजारपेठांमध्ये ख्रिसमस ट्री, आकाशकंदील, रंगबिरंगी चांदण्या आणि सांताक्लॉजचे छोटे मोठे पेहराव सगळ्यांचे लक्ष वेधून घेत आहेत. विशेषतः सांताक्लॉजची टोपी आणि पूर्ण पेहराव लहान मुलांमध्ये प्रचंड लोकप्रिय ठरत आहे. शहरातील सुमारे 8 चर्च तसेच जिल्ह्यातील जवळपास 30 चर्चमध्ये सजावटीची अंतिम तयारी सुरू आहे. अकोल्यातील 150 वर्षांचा इतिहास असलेली ख्रिश्चन कॉलनीही दिव्यांच्या माळांनी आणि रोषणाईने उजळून निघाली आहे. अनेक चर्चमध्ये येशूंच्या जन्माचा देखावा साकारण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. ख्रिसमस हा केवळ ख्रिश्चन बांधवांचा सण नसून सर्वधर्मीय नागरिक आनंदाने सहभागी होतात. त्यामुळे बाजारपेठांमधील गर्दी वाढली असून उत्सवाची चाहूल शहरभर पसरली आहे. येत्या 2 दिवसात बहुतांश चर्च आणि परिसर पूर्णपणे रोषणाईने उजळणार असून अकोला नाताळाच्या स्वागतासाठी सज्ज झाला आहे.